तर हॅलो गाईज, तर आज आम्ही चाललेलो आहोत घाटनदेवीला. मी, मम्मी आणि दादाच आहेत. तर अजून मम्मी तयारी करते, तयारी अजून मम्मी झाली नाही. आता कधी येईल काय माहिती. पाण्याचा पण टाईम. फायनली मम्मीने तयारी करून आलेली आहे बाहेर बघा. 15 मिनिटानंतर ही बघा. गाईज, आधी जेवढा टाइम झाले तरी मम्मी आज बोलते फोटो काढे वा, पोहोचून राहिलेली.
आपल्याला फिरी.
आता
आपण मस्त मजा केलो ना.
मग या बापू पण बरोबर होता.
दर्शन पण मस्त.
पब्लिक जाम होत, शनिवार होता ना म्हणून पब्लिक तेव्हा.
हा,
Shelar.
शालन कशा काय याला गेले का?
त्यांचा आज तिला कोणता कलर
कोण रिया? मी नाही लाखाची कलर असत ना लाखाडी.
चॉकलेट.
राखाडी.
मग मला समजलं मग ते
नाही, काला असत.
हो का राखाडी.
नाही बोलतो हा तिला कलर बोलतो यो ना कोणता
जय इकडे बघ,
अरे काला आणि सफेद
चॉकलेट.
यावरी शिकलेले मी आणणारी तरी पण त्याच्यात कलर
मग मन आवरे आवरे रावा खाशील बरं, आवरे रावा खाशील.
घेतला ना.
गेली नाही ना ज्यांना ज्यांना नाही घेतलं.
काय आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, धुका बघू शकता तुम्ही, समोरची गाडी पण दिसत नाही. हे बघा, ही अजून काही उतरत नाही.
कशी आहे हे?
कमी लाव.
दादू, पुढे पुढे गेला, कुत्रे गेला हो.
याने आताच काही घातलेली आहे. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? त्या या नाही भेटणार त्या, त्या नाही भेटणार.
नाही देणार तुला. मी नाही देणार.
इथं बघ, नंतर फोटो काढा. थांब जरा. हे बघा, पोपटला आलेला आहे काही जे बघा. काही जी लोक डबल वासकलेली आहेत. जत्रा भरलेली नाही तरी पण वासकलेली आहेत. तेव्हा येतील ना, फोन केलेला येताना आता. ही बघा आल्या. या जेवढं झोप पुरी झाली नाही तरी म्हणा वाटलेलं ते अजून इथं घुसल्या कशा नाही.
गेले.
या बा,
घेतला का? चला पटापट.
कुठे सोडत नाही. बांगड्या बांगड्या गरम, बांगड्या गरम.
नाही येत.
20 का दो, 20 का दो, 20 का दो. कौन सा भी ले लो.
महंगा आहे बे.
5 रुपयात नाही.
तो आखलीला.
दुकानात ठेवायला लागेल.
तू एक काम करी आणि यातल्या बोलता दे.
चाल.
गाईस, बाबूने इथलंच काही घातलेली आहे बघा.
नाही मरा, मी नाही देत, जा.
बघा म्हणकी लुचिंग.
त्या बा
बघ शंभर ऐकायला ऐकायला.
त्या बा येण्या किती पाहिजे दौरे येण्यात घ्या. त्या बा येण्या 20 रुपये का किती? ओ मामा, मावशी, कसं काय? हा? बाबू आता पाय मापाशी.
बाबूला
काय मावशी आहे का मावशा?
कुठल्या पाहिजे त्या?
ते पण तो मावशी आहे का मावशी आहे तो?
ये नाही.
मावशा.
<laughs>
लावला कपड्याला डाग.
काय तुम्ही चोल का काय आहे? मावशी आहे का मावशी आहे?
या बा बाबू, या बा.
नको उचलू नको कप्प्याच्या.
या डॉक्टर चल विचारे.
हो काका, ठीक आहे का? जेंट्सचा जेंट्सचा हा नाही आहे का? अहो, मी एवढे लावतात ते कसं काय? ब्रह्मदेवीशी आता आहे. ठीक आहे, चलो.
हे पाय ग, केसरी आल्या पाय.
काकू के सांगते.
ये मला धरून ने, मला थाईच मारल्या, मला चालता येईल नाही.
नाही महाराज, मग माहित आहे ना आपल्याला चालत आहे.
दर्शन घ्यायला जायचं आहे ते.
या. म्हणून या बायांना कुठे नेत नाही.
म्हणून बाया.
त्या काहीच नाही बाया.
मग बोलता नवरं पाठवत नाही.
नाही का लढत तुझ्या.
ए, मग बोलता नवरं पाठवत नाही. कसं नवरं पाठवतील असं करतील ते?
हा, मग 5-5 मिनिटं दुकानामध्ये शिरता हा?
हं?
कशाला नवरं पाठवते?
तुमची कधी पॅन्ट घालून निघत आहे का? काही लावून आलं तरी कोण बोलत
हे इथं इथं इथं.
बाबू झालेला आहे खुश.
हे दुसरी बघ, मोरले बिरले आहे का बघ ती तुटली बिरली.
थांब, चेक करू थांब.
ऐसी का नाही, ऐसी.
ऐशी
आता ही गेली मम्मीला विचारायला, स्वतः हँडल करतो, मम्मी सांगते.
घे घे, ती नाही घ्यायची. ही बघ, ही बघ कशी होती बघ.
काकूवाले आता येऊ काय शंभरच घे.
थांब लावू, थांब लावू आपण.
हा बघा, दुसरा मंदिर नवीन झालेला आहे. हा बघा, श्री घाटनदेवी. पाहू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे बघा. याने इथला आला मोजवली.
चला चला, आता चला. आला आला, जय जय आला, चल. नाही बा असा, नाही बा असा.
नानीला
कॅप्चर झालास तू, कॅप्चर झालास.
यावा एका ए नवनाथ दिसत.
आज पाणी आलेलं आहे. आम्ही सगळे दुकान दुकान गल्ली गल्ली शोधत, पण ते गल्ली गल्लीत नाही.
अरे काय पाणी आणि नाच घातला यार. टॅटू काढूया.
काय आता आम्ही गरम गरमा गरम गरमा गरम वेफर घेत आहे. म्हणजे येते याची चीज घे, मसाला वाले.
कशी पाव आहे?
मसाला चना 100 रुपया पाव. 100.
तर आम्ही आलेलो आहे मानस लाईफस्टाईल रिसॉर्टला जेवायला. इथं आता जाऊ. आधी पण आलेलो होतो आम्ही खूप वेळा. चव जास्त चांगले आहे म्हणून इथं म्हणून आलो आम्ही. नो पेट्स अलाउड. तुला अलाउड नाही इथं.
हा.
याला अलाउड नाही, पेट अलाउड नाही इथं. कुत्री मात्र
या
पेट म्हणजे प्राणी. ही बघ, ही व्हॅली, कॅमल व्हॅली ही सांगतो मी. हे पण एक सेंटर आहे. कुठला तो एकदम भारी आहे. ही कॅमल व्हॅली जवळच आहे.
4 किलोमीटर.
400 मीटर.
400 मीटर. काचच्या वाका बसा डायरेक्ट. हो रे, काचची चल बस.
आम्ही इथं जेवायला आले, पण मोठ्याला वाटलं इथं लाडू भेटतात मंदिरातलं.
मंदिरात जाऊन गाठात देऊन
घाटात महाप्रसाद येतो, महाप्रसाद.
गाडीत येता पाव.
तो
तुझे पापड आलेले आहेत बघा.
ते 1100.
मध्ये हात धावा या बा, या आता उरला. हा बघा. आता आम्ही रिसॉर्ट विजिट करत आहोत, विजिट.
जय.
खातो का? <laughs> तेव्हा आपण भरून आणलास का? तर लागत नाही तुला काही. या दे, या दे ना.
तुम्ही पण घ्या. घ्या. खा, आ आ आ करा आ.
<laughs>
बस बस, मला लागल आता.
तुम्हाला एक्सप्लोर देतोय. तुम्ही पण नक्कीच इथे विजिट करा.
तू मारेल उडी.
जे घे ना इथं माझा फोन. काय आहे? नको ना. हा बस, जे घे रे. तिकडे कुठे चाल जय?
झाला चल. हा बघा कसा आनंद घेतोय हा बघा.